आता ह्याच्यामध्ये फंड मॅनेजरचा फार मोठा रोल असतो. Fund Manager हा फार मोठा एक्सपर्ट असतो. त्याच्याकडे एक ॲनालिसिस टीम असते. फंड मॅनेजरला कुठल्या इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर कधी इन करायचं, कधी आउट बाहेर यायचं, एक्झिट व्हायचं, हे त्याला परफेक्ट माहीत असतं. त्याच्यावरती त्याचा रात्रंदिवस अभ्यास असतो. आपल्याला त्यातलं नॉलेज कमी असतं, तर Fund Manager आपल्यासाठी Fund Manager आपल्यासाठी नॉ चांगलं काम करतात आणि आपल्याला रिटर्न बनवून देतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे आपण एखादा आजारी पडलो तर आपण डॉक्टरकडे जातो, किंवा आपल्याला घर बांधायचं आपण इंजिनियरकडे जातो, किंवा आपल्याला कुठल्याही गाडी बिघडली तर आपण मेकॅनिककडे जातो. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येकाला एक्सपर्ट असतो. तसं माझं असं म्हणणं आहे की आपण जे आयुष्यामध्ये जे कष्टाने कमवलेले जे पैसे आहेत, जे पुंजी आहे आपली, ते आपण स्वतः न डोकं लावता जर तुम्ही जर डिस्ट्रीब्युटर थ्रू, एक्सपर्टच्या थ्रू जर ते जर इन्व्हेस्टमेंट केली तर ते बेस्ट राहते. ह्या क्षेत्रामधला जवळपास एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा मला अनुभव आहे, तर मला माहिती आहे की कधी पैसे लागणार आहेत तुम्हाला, त्यानुसार आम्ही त्यानुसार तुम्हाला आम्ही स्कीम्स देतो आणि त्याच्यामध्ये योग्य ती इन्व्हेस्टमेंट करतो.